उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत आणि कैरी बाजारात अगदी सहज उपलब्ध होते. तर जिभेची चव वाढवणारा कैरीचा गुळांबा बनवते आज मी एकदम सोप्या पद्धतीनं, कमीत कमी साहित्यात आणि झटपट ही रेसिपी तयार होते. तर चला मग रेसिपीला स्टार्ट करूया. 6 मध्यम आकाराच्या कैऱ्या घेतलेल्या आहेत मी. आता कैरी आपल्याला 1 ते 2 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे. कैरी धुतल्यानंतर कैरीचा जो वरचा देठ आहे तो सुरीच्या साहाय्याने अशा प्रकारे कट करून घ्या. म्हणजे काय होतं की कैरीमधला जो चिकाचं प्रमाण असतं ते थोडंफार कमी होण्यास मदत होते. बघा, अशा प्रकारे सर्व कैरीचे देठ आपल्याला सुरीच्या साहाय्याने कट करून घ्यायचे आहेत. नंतर जशी आपण बटाट्याची साल काढतो तशाच प्रकारे सर्व कैरीच्या साली आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. कैरीच्या सालीमध्ये थोडासा कडवटपणा किंवा तुरटपणा असतो, त्यामुळे साल वापरायची नाही आपल्याला. सर्व कैरीच्या साली अशा प्रकारे काढून घ्यायच्या आहेत. आता लांबट आकाराची जी किसणी असती त्या किसणीच्या साहाय्याने सर्व कैरी आपल्याला किसून घ्यायची आहे. म्हणजे असा लांबट आकाराचा किस पडतो. शक्यतो गुळांब्यासाठी ताजी आणि फ्रेश कैरी वापरली तर गुळांब्याला छान टेस्ट येते. कैरीमधला जी कोय असते, जो बाटा असतो तो एखाद्या डाळीच्या फोडणीसाठी तुम्ही वापरू शकता, त्यामुळे डाळीलाही छान टेस्ट येते. तो कोय किंवा बाटा आपल्याला वापरायचा नाही आहे. अशा प्रकारे सर्व कैरी मी किसून घेतलेली आहे. एक वाटी किस पडलेला आहे. आता एक वाटी किसासाठी एक वाटी गूळ घ्यायचा आहे आपल्याला. कैरीमध्ये जास्त आंबट असेल किंवा कैरी जास्त आंबट जर असेल तर तुम्ही एका वाटीपेक्षा जास्त गूळ वापरला तरी चालेल. आता कढईमध्ये किसलेला कैरीचा किस घालायचा आहे आणि जो गूळ घेतलेला आहे आपण तोही घालायचा आहे. गूळ जर तुम्ही किसून घेतला तरी चालेल, म्हणजे गूळ पटकन मेल्ट होण्यास मदत होते. आता मध्यम आचेवरती 3 ते 4 मिनटं गूळ पूर्ण विरघळेपर्यंत आपल्याला चमच्याने मधून मधून मिक्स करत राहायचे. मध्यम आचेवरतीच व्यवस्थित मिक्स करून घ्या. गॅस जर फास्ट केला तर काय होतं, पटकन कढईला चिकटण्याची शक्यता असते. शक्यतो नॉनस्टिकच्या कढईमध्ये करावा गुळांबा, म्हणजे तो चिकटत नाही आहे कढईला. गूळ बऱ्यापैकी विरघळलेला आहे, पातळ झालेला आहे. आता परत झाकण ठेवून अगदी 3 ते 4 मिनटं मध्यम आचेवरती परत एकदा गुळांबा शिजवून घ्यायचा आहे. मुलांच्या आवडीची भाजी नसली की त्यांना आपण चपातीसोबत सॉस देतो किंवा जाम देतो, तर तुम्ही जामऐवजी गुळांबा एकदा नक्की देऊन बघा, मुलं आवडीनं खातील. किंवा टिफिनमध्येही आपण मुलांच्या आवडीची भाजी नसली तर सॉस लावून देतो चपातीला, त्याऐवजी तुम्ही गुळांबा देऊन बघा. गुळांबा हा खूप हेल्दी आहे, त्यात गूळ आहे.
आणि गुळांबा एकदा बनवून ठेवला की तुम्ही काचेच्या बरणीमध्ये अगदी वर्षभर फ्रीजमध्ये ठेवू शकता. फ्रीजशिवायही हा राहू शकतो, कारण की यामध्ये पाण्याचं प्रमाण नाही आहे. त्यामुळं काचेच्या एखाद्या घट्ट बरणीमध्ये तुम्ही फ्रीजशिवायही हा गुळांबा ठेवू शकता. बघा, गुळांबा आपला बऱ्यापैकी तयारच होत आलेला आहे. आता त्यामध्ये मी पाव चमचा मीठ टाकते, अर्धा चमचा वेलची पूड. तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर थोडंफार पाव चमचा तिखट टाकलं तरी चालेल. कोणत्याही गोड पदार्थात थोडंसं मीठ टाकलं की त्याची टेस्ट अजून छान होते, त्यामुळे एकदम थोडंसं मीठ टाकलेलं आहे यामध्ये मी. व्यवस्थित मिक्स करून घ्या. बघा, कडेला याप्रमाणे नॉर्मल असं चिकटसर लागलं की समजायचं आपला गुळांबा तयार झालेला आहे. तुम्ही जर जास्त आटवत बसला, जास्त घट्ट करत बसला तर काय होतं, जास्त चिकट बनतो. त्यामुळे या स्टेजला गॅस बंद करायचा आहे. आणि गुळांबा थंड झाल्यानंतर एखाद्या काचेच्या बरणीमध्ये घट्ट बंद करून ठेवा. अगदी वर्षभर तो फ्रीजमध्ये राहतो. बघा, एकच नंबर असा गुळांबा आपल्याला तयार झालेला आहे. कलरही खूप छान आलेला आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.